हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. मी सुद्धा मजेत आणि मस्त आहे. तर बघा, आता वाजले आहे दुपारचे अडीच आणि मी करत आहे छानपैकी रील वगैरे अपलोड झालेली आहे आणि ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सोबतच आता माझे रील अपलोड होऊन आणि लाईव्ह जाऊन थोडाच वेळ झालेला आहे. आता करायचे आहे, मला माहीतच आहे, दुपारी छानपैकी रेस्ट करायचा आहे आणि सोबतच आहे काही काम जे आटवायचे आहे. संध्याकाळी जायचं आहे भाजीसाठी आणि भाजीसुद्धा आणायची आहे. सोबतच जाणार, मस्तपैकी दाखवणार आज तुम्हाला मी कुठे जाणार, काय जाणार, पक्क दाखवणार. तर प्रत्येक ब्लॉग बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्लीज फ्रेंड, जेवढे काही लोक तुम्ही लाईव्ह बघता या तुम्ही अपलोड केलेले व्हिडिओ बघता या मग तुम्ही ब्लॉग बघता, तर प्लीज चॅनल लाईक करत जा आणि सबस्क्राईब करायला बिलकुलही कंजूशीपणा करत नका जाऊ. नाहीतर पटलं तर मग बघा तुमची इच्छा, ठीक आहे. तर चला आता भेटते तुम्हाला मी थोड्याच वेळात. काही मेकअप वगैरे तर केला नव्हता, नाहीतर मी म्हणून मेकअप केला आहे, बिलकुल नाही, मी मेकअप नाही केला आहे. फक्त थोडं लावलं आहे पावडर आणि लावलं आहे लाईट, म्हणजे कत्थ्या कलरचा एक लिपस्टिक लिक्विडवाला, म्हणून तसं दिसत आहे. आणि सोबतच घातलेला आहे माझा ब्लॅक कलरचा जंपसूट आहे, बघा दाखवते. ठीक आहे, असा आहे हा जंपसूट. ओके, जंपसूट आहे, माय फेवरेट आहे, ब्लॅक कलर आहे पण माझ्या आवडीचा आहे हा जंपसूट, कारण याच्यामध्ये मला खूप जास्त कम्फर्टेबल वाटते. मला वेस्टर्न कपड्यामध्ये म्हणजे जर म्हटलं तर असं समजा जंपसूट म्हणा या जीन्स टी शर्ट म्हणा, यामध्ये जास्त मला कम्फर्टेबल वाटते. तर चला, तुम्हाला कसं कम्फर्टेबल वाटते साडीमध्ये, ड्रेसमध्ये? हां, साडी पण घालते, असं नाही नाही घालत म्हणून साडीसुद्धा घालते, कारण आपण पण मराठी आहोत, तर मराठी म्हटल्यावर तर बिलकुल महाराष्ट्रीयन साडी, तर मला साडीसुद्धा खूप जास्त आवडते. आणि मी पण फक्त एवढंच आहे की घरी नाही घालत, घरी मी साडी जास्त घालणार नाही, फक्त कुठे काही प्रोग्राम असला या काही सण वगैरे असला तेव्हाच मग मी साडी घालते. तर चला आता थोड्या वेळात भेटते, तोपर्यंत करते मी माझे रेस्ट करते, चेंज करते. Okay, hello friends, welcome back to my new blog. तर पहिले हॅलो फ्रेंड्स, जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल स्वीटी स्वीटी ब्लॉग तर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये. तर आता वाजले आहे दुपारचे दोन वाजत आहे, दोन वाजायला वेळ आहे, कारण मला सोबतच रीलसुद्धा अपलोड करायचे आहे. आणि कालचा होता सोमवार आणि मी आणलं खूप सारा भाजीचा आणलेला आहे. तर बघा, हे सगळं मला आता साफ करायचं आहे. सोबत आहे मेथी, पालेचा कांदा, पालक, हे सगळं आता आहे साफ करायचं आणि वाटाण्याच्या शेंगासुद्धा आहे. तर आता बघा माझे काम वगैरे झालेले आहे. बघा किचन ओटा बिलकुल साफ आहे.
ठीक आहे, माहीत नाही हा का बरं ब्लर दिसते एकदम. आणि ही बेडरूम ओके आहे. आणि सोबतच माझी पार्लरची रूम, जिथे मी आता रील वगैरे अपलोड करणार. हॉलमध्ये पण काही पसारा नाही, एकदम क्लीन आहे. कामं वगैरे आता माझे सगळे कामं झालेले आहे आणि आता बनवते छानपैकी रील वगैरे बनवते आणि लाईव्ह जाते आणि मग भेटते मी तुम्हाला. तर फ्रेंड्स, त्या दिवशी मी छानपैकी चिप्स बनवले होते, तुम्हाला दाखवले नसेल. मग मी म्हटलं होतं चिप्स जे पापड आहे ते साबुदाण्याचे निघते की नाही, तर बघा तेच पापड आहे हे छानपैकी मस्त आहे, पतले पतले झालेले. आणि सोबतच चिप्ससुद्धा बघा किती मस्त आणि असे पांढरे शुभ्र असे चिप्स छान बनलेले आहे. मला वाटलं नव्हतं हे निघणार, पण निघाले. माझा होता छानपैकी आज मंगळवार आणि मंगळवार असल्यावर मी म्हटलं आता चिप्स बनवले आणि मी दाखवले नाही, तर बघा छानपैकी बनले, खूप मस्त बनले. आणि हे जे आहे हे आहे तांदूळ म्हणजे साबुदाण्याचे पापड, यामध्ये आहे आलू. त्याची रेसिपी मी दाखवीन, कारण मी अजून पुन्हा बनवणार आहे. आता फक्त मी दोन किलोचे म्हणजे दोन वाटी साबुदाणा आणि दोन किलो आलूचे बनवले होते, आता अजून जास्त बनवणार आहे. तर रेसिपी नक्की दाखवीन. तर प्रत्येक ब्लॉग बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर चला मी करते माझा नाश्ता वगैरे आणि नंतर पटापट लागते रीलला बनवायला. ठीक आहे, ओके. हां, तर हॅलो फ्रेंड्स, आतापर्यंत बनवले आहे मी छानपैकी रील आणि रील बनवून माझे झालेले आहे. रील बनवून झाले छानपैकी, लाईव्हसुद्धा केलेली होती. आणि बघू शकता मी माझी रेड कलरची टी शर्ट आणि खाली आहे जीन्स. सोबतच छानपैकी आज गॉगलवरचा वगैरे होता रील, तोही बघायचा. आणि आजचे रील कसे झालेले आहे तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही माझा ब्लॉग बघत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रत्येकजण का करतो बघा, म्हणजे ब्लॉग बघतात, रील बघतात, सगळं रील वगैरे बघून झालं की बस, पण त्यांना सबस्क्राईब करत नाही. असं नाही करायचं बघा, सपोर्ट करत जा. सपोर्ट केलेला आम्हालाही सुद्धा रील बनवायला, ब्लॉग बनवायला एनर्जी मिळते आणि जी काही ताकद मिळते ती तुमच्या सगळ्यांमुळे आहे. आज जे काही सबस्क्रायबर बनते ते तुमच्यामुळे आहे, त्यासाठी धन्यवाद. असेच सपोर्ट करत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता छानपैकी करते, पटकन चेंज करते, बघू शकता चेंज करते. आणि चेंज झाल्याच्या नंतर मी करते मस्तपैकी स्लीपिंग म्हणजे झोपते, कारण बघा सकाळी उठली होती, जर झोप व्यवस्थित झाली नाही तर मला डोळ्याचा त्रास होते. बघा आता मी काही दिवस झाले माझा चष्मा आहे तो लावत नाही आहे, नाहीतर मला डेली डॉक्टरने सांगितलेलं आहे डेली चष्मा लावायला, दिवस रात दिवसभर लावून राहायचा असं सुद्धा सांगितलं, तरी पण मी लावत नाही. सकाळी जेव्हा मॉर्निंगला जाते तेव्हा लावून राहते, त्याच्यानंतर काही वेळ घरी जर असली तर कामात असली तर लावून घेते, थोडा वेळपर्यंत राहते, नाहीतर मग काही मी त्याला लावत नाही. पण लावणं हे खूप गरजेचं आहे. आता मला काही वाटत नाही, पण जसे जसे दिवस समोर जाईन, जे माझं स्वप्न आहे ते पूर्ण करायला मला जेव्हा वेळ लागेल तेव्हा मला सगळ्यात जास्त गरज डोळ्याची आणि हाताची राहील. तर मला हाताचा पेन आत्तापासून आहे आणि डोळ्याचं तर आता समजून घ्या का मी आठवी नववी क्लासमध्ये होते तेव्हापासून मला चष्मा लागलेला होता डोळ्याचा, पण मी लावला नव्हता काही कारणामुळे. कसं आहे ना, क्लासमध्ये जसं आपल्याला चिडवते त्यामुळे कसं मी लावायची नाही. नंतर मग काही झालं ना का एक दीड वर्ष लावला आणि तिथून दोन अडीच वर्ष तीन वर्ष गॅप दिली, खूप लंबी गॅप दिली. तर डॉक्टरनी सांगितलं की या डोळ्याचा म्हणजे जो नंबर आहे तो सगळ्यात जास्त वाढलेला आहे आणि याचा बरोबर आहे, याचा याच्या डबल टिब्बल असा नंबर वाढलेला आहे. तर डॉक्टरनी सांगितलं की तुम्ही नेहमी रोज चष्मा लावा. तर बघते मी ट्राय करून, जर माझ्याकडून जमलं तर मी लावते, नाहीतर मग माहीत नाही. या डोळ्याचा खूप जास्त मला त्रास होते. बाकी जेव्हा मी समजा लावला वगैरे नाही तर डोळ्याचा डोक्याचा वगैरे त्रास खूप होतो मला, आणि डॉक्टरनेही तेच सांगितलं. पण मला ना चष्मा लावल्यावर कसं आहे ना, काही कामं आहे जी मला सुचत नाही. मी प्रयत्न करीन लावण्याचा, दिवसभर लावून राहण्याचा. आणि आता करते छानपैकी चेंज आणि मस्तपैकी झोप घेते. झोप घेणंसुद्धा आवश्यक आहे, कारण तब्येत होते नाहीतर माझी खराब. झोप जर आपली साडेसात आठ तास नाही झाली तर तब्येतसुद्धा आपली खराब होते. त्यामुळे तुम्हीसुद्धा काळजी घ्या. मी सुद्धा आता झोपते, आराम करते. आणि नंतर आहे भाजीचं वगैरे आहे जे काही ते साफ करायचं आहे ते सुद्धा करते. बघा मला काय होतं ना माहिती आहे का, मी जास्त फास्टमध्ये बोलली तर मला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होते. तर बघते आता याचा काही इलाज आहे तेही करावं लागेल, कारण हे तर चांगलं नाही आहे. कारण आतापासून अठ्ठावीस अठ्ठावीस असं माझं म्हणजे समजून घ्या चाललेलं आहे वय, तर आतापासून हे सगळं चांगलं नाही आहे. खूप वेळ आहे अजून, जेव्हा आपल्याला खूप काही कमवायचं आहे, खूप काही बनायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला फिट राहणं हे खूप गरजेचं आहे. फिट जर राहिलो तर आपण प्रत्येक म्हणते ना लढाई हे जिंकू शकतो. त्यासाठी मला फिट राहणं खूप गरजेचं आहे. तर मी प्रयत्न करेन की जास्तीत जास्त स्वतःची काळजी घेण्याचा आणि स्वतःला फिट ठेवण्याचा. तर चला आता करते रेस्ट, मग भेटते मी तुम्हाला. ओके, तर बघू शकता फ्रेंड्स, आता वाजले सव्वा सहा आणि माझी झोप झाली आहे. मी उठली होती साडेपाचला. नंतर त्यानंतर एक पार्लरचं कस्टमर होतं जे मी केलं. नंतर आता छानपैकी मगाशी काळी चाय बनवून ठेवली, पण त्या ताई आल्या तर राहून गेली. मग आता छानपैकी बघा काळी चाय, ज्यामध्ये आहे फक्त गूळ अद्रक, मस्त गूळ अद्रक असा चहा बनलेला आहे. पिऊन घेते आणि नंतर मग भाजी वगैरे साफ करते.
तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहे बघा सव्वा आठ झालेले आहे आणि माझ्या अहोंचा काही अजून पत्ता नाही आहे, अजून घरी आले नाही. मला वाटलं आता लवकर लवकर येईन, छानपैकी जेवण करायचं. कणिक भिजून ठेवली आहे, पोळ्या व्हायच्या आहे माझ्या आणि सोबतच मी बनवलेली आहे बघा भात आणि मुंगण्याच्या शेंगाची भाजी. याला तुमच्याकडे शेवग्याच्या शेंगाची भाजी म्हणते की मुंगण्याच्या शेंगाची भाजी म्हणते हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आम्ही त्याला शेवग्याची, माझे आऊ आहे ते शेवग्याच्या शेंगाची भाजी अशी म्हणते. आणि जेव्हा माझ्या माहेरकडे माझ्या आईवडिलांकडे झाड होतं तेव्हा आम्ही म्हणायचो त्याला मुंगण्याच्या शेंगाची भाजी. तर तुम्ही काय म्हणतात त्याला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा कसं आहे ना, मला ब्लॉग वगैरे एडिट करायचा होता म्हणूनच मी पटपट काम वगैरे केले, स्वयंपाक केला. आता म्हटलं जेवण करायचं तर यांचा अजून पत्ता नाही, तर बघते यायचे आहे. पण चला आपला ब्लॉग इथे सेंड करते. अशाच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करत जा, कारण तुमच्या सबस्क्रायबरने खूप जास्त हिंमत मिळते आणि दुसरे आपल्याला नवीन ब्लॉग बनवायला एक छान पावर मिळते. तर प्लीज चॅनलला लाईक करत जा आणि सबस्क्राईब नक्की करत जा. चला तर मी आता ब्लॉग वगैरे एडिट करतो आणि भेटतो तुम्हाला उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या. तोपर्यंत okay, tata, bye and good night.